श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच व्रत केल्याने अपत्य सुख मिळतं. ही एकादशी वर्षातून दोनदा येते. पहिली एकादशी जी आहे ती श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, तर दुसरी एकादशी जी आहे ती पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. श्रावण महिन्यामध्ये ही एकादशी 16 ऑगस्ट रोजी आहे. श्रावण महिन्यात महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला व्रत हे करायचं आहे. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत हे अवश्य करावं. असं मानलं जातं की हे व्रत केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्याला मिळते, त्यामुळे अपत्याची प्राप्ती होते आणि आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. दशमी तिथीपासूनच एकादशी व्रताचे नियम पाळण्याची मान्यता आहे. उपवासाचा एक दिवस आधी सात्विक अन्न खावे. एकादशीला पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर मंदिरामध्ये दिवा लावून व्रताचा संकल्प करावा. पूजेमध्ये धूप, दिवा, फुलांच्या माळा, अक्षदा आणि नैवेद्यासह 16 वस्तू देवाला आपल्याला अर्पण करायच्यात. पूजेत भगवान विष्णूंना तुळस अर्पण अवश्य करायची. ही तुळस अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ही तुळस अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजा केल्यानंतर आपल्याला व्रतकथेचं पठण करायचं आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तर चला जाणून घेऊया की पुत्रदा एकादशीची व्रतकथा काय आहे, त्याचबरोबर या दिवशी दीपदान करण्याचं काय महत्त्व, याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या एकादशीचे महत्त्व स्वतः श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते. एकादशीचे महत्त्व ऐकून अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, हे भगवान, आता कृपा करून मला श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीची कथा सांगा. यानंतर श्रीकृष्ण म्हणाले, हे धनुर्धारी, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीची कथा ऐकल्याने अनंत यज्ञ करण्यासारखे आपल्याला फळ प्राप्त होत असतं. द्वापार युगाच्या प्रारंभी महिष्मती नावाची नगरी होती. या नगरीत महिजित नावाचा राजा राज्य करत होता, जो अतिशय शांतप्रिय आणि धार्मिक होता. मात्र त्याला मूळबाळ नसल्याने तो खूप चिंतित होता. आपले म्हातारपण जवळ येत असल्याचे पाहून राजाने लोकप्रतिनिधींना बोलावून सांगितले, हे लोक हो, माझ्या तिजोरीत अन्याय किंवा पापाने जमा केलेली कोणतीही संपत्ती नाही. तसेच मी कधीही देव, देवी, ब्राह्मण यांची संपत्ती हिसकावून घेतली नाही. मी इतर कोणाचा वारसा घेतला नाही. मी नेहमीच लोकांना माझ्या मुलाप्रमाणे वागवत आहे आणि त्याचीच काळजी घेत आहे. मुलगे, नातेवाईक अशा गुन्हेगारांना शिक्षा देत राहिलो. कधी कोणाचा द्वेष केला नाही. सर्वांना समान मानले जाते. मी नेहमीच सज्जनांची पूजा करतो. अशा प्रकारे धार्मिक राज्य करूनही मला पुत्र होत नाही. त्यामुळे मला खूप वाईट वाटत आहे. याचं कारण काय? राजा महिष्मतीच्या या विधानाचा विचार करण्यासाठी मंत्री आणि लोकप्रतिनिधी जंगलात गेले. तेथे थोर ऋषीमुनींचे दर्शन घेतले. राजाच्या शुभेच्छा पूर्ण करण्यासाठी तो कुठल्याही महान तपस्वी ऋषीचा शोध घेत राहिला. एकदा आश्रमात त्यांनी महात्मा लोमेश मुनींना पाहिले. ते धर्माचे फार जुने विद्वान, महान तपस्वी, उपवास करणारे, मनाने भगवंतावर लक्ष केंद्रित करणारे, जितेंद्रिय, जितात्मा, जितक्रोध, सनातन धर्मातील गूढ तत्वाचे जाणकार, सर्व गोष्टींचे जाणकार, धर्मग्रंथ ज्याला कल्प झाला की केस गळायचे. सर्वांनी जाऊन ऋषींना नमस्कार केला. त्या लोकांना पाहून ऋषींनी विचारले की तुम्ही का आलात? निःसंशय मी तुमच्या सर्वांचे भले करीन. माझा जन्म फक्त इतरांना मदत करण्यासाठी झाला आहे, यात शंका घेऊ नका. लोमेश ऋषीचे असे शब्द ऐकून सर्वजण म्हणाले, हे महर्षी, आम्ही काय बोलतो ते जाणून घेण्यात तुम्ही ब्रह्मापेक्षा अधिक सक्षम आहेत, तर कृपया करून आमची ही शंका दूर करा. महिष्मती पुरीचा नीतिमान राजा महिजित आपल्या प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करतो. तरीही तो पुत्रहीन असल्यामुळे दुःखी आहे. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांचे प्रजा आहेत, त्यामुळे त्यांच्या दुःखाने आम्हीही दुःखी आहोत. तुमच्या दर्शनाने आमचे संकट नक्कीच दूर होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे, कारण महापुरुषाच्या दर्शनाने अनेक संकटं दूर होतात. आता मला राजपुत्र होण्याचा उपाय सांगा. हे संभाषण ऐकून ऋषींनी थोड्या वेळ डोळे मिटून घेतले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेतली. तो म्हणू लागला की हा राजा त्याच्या मागील जन्मी गरीब वैश्य होता. गरीब असल्याने त्याने अनेक वाईट कृत्य केली. तो व्यवसाय करण्यासाठी एका गावातून दुसऱ्या गावी जात असे. एकदा ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 12व्या दिवशी दुपारी 2 दिवस भूक व तहानलेली असताना ते पाणी पिण्यासाठी तलावावर गेले. त्याच ठिकाणी लवकरच लग्न होणारी गाय पाणी पित होती. राजाने पाणी पित असताना त्या तहानलेल्या गायीला दूर केले आणि स्वतः पाणी पिऊ लागला. त्यामुळे राजाला हे दुःख सहन करावे लागले.
एकादशीच्या दिवशी भूक लागल्याने तो राजा झाला आणि पाणी पिताना तहानलेली गाय दूर केल्यामुळे त्याला पुत्रापासून वियोगाचे दुःख सहन करावे लागले. हे ऐकून सर्वजण म्हणू लागले, हे ऋषी, पापाचे प्रायश्चितही शास्त्रात लिहिलेले आहे, म्हणून कृपया असा उपाय सुचवा की ज्याने राजाचे हे पाप नष्ट होईल. रोमेश मुनींनी सांगायला सुरुवात केली की श्रावण शुक्ल पक्षातील एकादशीला तुम्ही सर्वजण व्रत करा आणि रात्री जागरण करा, तर राजाचे मागील जन्माचे हे पाप नक्कीच नष्ट होईल आणि राजाला नक्कीच पुत्रप्राप्ती घडेल. लोमेश ऋषींनी असे बोलून ऐकून मंत्र्यासह सर्व लोक नगरात परतली आणि जेव्हा श्रावण शुक्ल एकादशी आली तेव्हा ऋषींच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रदा एकादशीचे व्रत पाळले. यानंतर द्वादशीच्या दिवशी त्यांच्या पुण्याचं फळ राजाला दिले. त्या पुण्याच्या प्रभावाखाली राणीला गर्भधारणा झाली आणि तिच्या प्रसूती कालावधीच्या शेवटी तिला एक अतिशय तेजस्वी पुत्र झाला. म्हणूनच अरे राजा, या श्रावण शुक्ल एकादशीला पुत्रदा असे नाव पडले. त्यामुळे ज्यांना संतती हवी आहे त्यांनी हे व्रत अवश्य पाळावे. त्याचे महात्म्य ऐकून मनुष्य सर्व पापापासून मुक्त होतो. या जगात संतान प्राप्तीचे सुख उपभोगल्यानंतर मृत्यूनंतर त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. अशा ह्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण केल्याने आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होत आहेत. पुत्रदा एकादशीच्या दिवशी दीपदानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. एकादशीला भगवान विष्णूंचे स्मरण करून पवित्र नदी किंवा तलावावर किंवा तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचेही महत्त्व आहे. दिवे दान करण्यासाठी आपल्याला कणकेपासून छोटे छोटे दिवे हे बनवायचे. त्या दिव्यांमध्ये दोन लांब वातीची एक लांब वात करून आपल्याला वातही टाकायची. ह्या दिव्यांमध्ये तुम्ही तेल किंवा तूप काहीही टाकू शकतात. आता हे जे दिवे आहेत ते आपल्याला पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवायचे आहेत आणि आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे तुम्ही नदीमध्ये किंवा तलावामध्ये सोडायचे आहेत. तसेच हे दीपदान करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छासुद्धा बोलायची आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी ही सेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. ही सेवा केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.